नमस्कार, न्यासाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला डब्यासाठी पटकन होणारी भाजी दाखवणार आहे, कांद्याची भाजी. ती कशी बनवायची ते तुम्हा तुम्ही बघा. आणि बघा भाजी किती छान झालेली आहे आणि एकदम गडबडीत घाई गडबडीत एकदम छान आणि सुंदर लागते. बघा, कांद्याची पात करण्यासाठी आज तुम्हाला कांद्याची भाजी धुवून अशी चाळणीत नितळत ठेवलेली आहे आणि त्याच्यावरचा जो कांदा असतो तो असा बारीक एका साईडला करून ठेवलेला आहे. सर्वात प्रथम आपण कढईत दोन चमचे तेल घालणार आहोत. तेल तेल गरम झालं की त्यात आपण जिरे घालणार आहोत. जिरे चांगले फुललेत की त्यात आपण लसूण घालायचा. लसूण ठेचलेला लसूण घालायचा. लसूण चांगला भाजला की त्याच्यात आपण नंतर मग मुगाची डाळ घालायची. एक दहा ते पंधरा मिनिटं भिजवलेली मुगाची डाळ घालायची. आणि ती चांगली अशी तेलात भाजून घ्यायची. गॅस बारीकच ठेवायचा. हे बघा, मुगाची डाळ अशी त्यात भाजली की त्याच्यात मग अशी तुम्हाला आधी मी चिरलेला कांदा, अशी पातीचा वरचा भाग असतो ना तो असा पहिला त्या तेलात घालायचा. म्हणजे जो कांदा असतो ना तो असा कच्चा लागणार नाही, ओला कांदा. त्यामुळे तो आधी असा पूर्ण तेलात तोही भाजून घ्यायचा. चांग चांगला असा भाजून घ्या. म्हणजे बघा कांदा कसा असा व्यवस्थित भाजला आणि त्याचा वास पण निघून जातो कच्च्यापणाचा. हे बघा कांदा कसा असा छान भाजला गेलेला आहे. आता आपण त्यात मगाशी दाखवलेली कांद्याची भाजी घालणार आहोत. धुवून टाकली घालायची. कांदा सगळा असा वरून खाली अशी भाजी करायची, म्हणजे डाळ अशी वर आली पाहिजे. कांद्याच्या भाजीला लाल तिखट अजिबात घालायचं नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर एखादी मिरची घाला, पण कांद्याच्या भाजीला लाल तिखट नाही घातलं तरी चालते. अशीच भाजी छान लागते कांद्याची. हे पहा भाजी कशी आता हिरवीगार दिसत आहे. आणि भाजी चांगली अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाली की मग तिच्यावरती आता आपण झाकून ठेवून वाफलून देऊया. याच्यात जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते थोडं आटलं की मीठ हे आपण शेवट घालणार आहोत. झाकून हां, हे बघा आता असं झाकून ठेवूयात आपण, म्हणजे भाजी चांगली वाफली. एक दहा मिनिटाच भाजी वाफलत ठेवा. हे पहा तुम्हाला ताट उघडून दाखवते. भाजी बघा कशी छान वाफलली आहे आणि त्याच्यातील पाणी सर्व आता आटलेले आहे. याच्यात आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत.
हे बघा, चवीनुसार असं मीठ घालायचं. आणि कांद्याची भाजी अशी चवीला खूप छान लागते. याला तिखट मीठ, तिखट जास्त म्हणजे तिखट वापरायचंच नाही. जी कांद्याची ओरिजिनलिटी तिखट असतेच ना, त्यामुळे ते कांद्याला चटणी घालायची गरजच लागत नाही. आता मीठ घातल्यानंतर भाजीला बघा पाणी सुटत नाही, का मीठ हे कायम शेवटच घालायचं, म्हणजे त्याचं जास्त पाणी सुटत नाही आणि भाजीला अशी म्हणजे जास्त मिठाचा टेस्ट पण येत नाही. जेवढं आपण घातलंय तेवढीच टेस्ट येते. आता यात चांगलं मीठ मिक्स झालेलं आहे. आता यात आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. यात आता आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. हे बघा, मी हे दोन दोन चमचे कूट घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. हे पहा, भाजी कशी छान दिसत आहे. आणि भाजीला दुसरं बाकी काहीही घालायची गरज नाही. एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही बनवू शकता आणि चवीलाही छान लागते. मुलांच्या डब्याला वगैरे द्यायला झटपट अशी छान भाजी आहे. जर तुम्ही त्याला रात्री धुवून चिरून ठेवली ती सकाळी पटकन गडबडीत होण्यासारखी भाजी आहे मुलांच्या टिफिनसाठी.